नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आमच्या आर्मी कॅन्टमध्ये होळीचं सेलिब्रेशन आहे, तर त्याचा व्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत खाली होळी खेळण्यासाठी. आज कलरची होळी आहे. आपल्याकडे शिमगा झाल्यानंतर धुलवड खेळली जाते आणि जी कलरची होळी आहे, रंगपंचमी आहे, ती नंतर खेळली जाते. तर इकडे शिमगा झाल्यानंतर दुसरी दिवशीच कलरची होळी खेळली जाते. तर सगळ्यात अगोदर सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून, माझ्या परिवारांकडून हॅप्पी होली. तर आम्ही सर्व मैत्रिणींनी एकमेकींना कलर्स लावलेले आहेत. आम्ही सर्व मराठी मैत्रिणी आहोत. तर इकडे हे आमचं आर्मी क्वार्टर्सच्या मधील एरिया आहे, बघू शकता. तर इकडे सर्व फॅमिली मिळून आता होळीचं एक छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत. तर मुलं तर सकाळपासून होळी खेळत आहेत. एकमेकांची तोंडसुद्धा इतकी ओळखना झाल्यात, कलरने रंगलेली आहेत, बघू शकता. तर इकडे सर्व फौजी फॅमिलींसाठी एक छोटंसं अरेंजमेंट केलेलं आहे. तिकडे आता आम्ही सर्व निघालेलो आहोत. तिथला जो व्ह्यू आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इकडे सगळ्यांना कलर लावायचं सुरू आहे, बघू शकता. इथे आमचे सिनियर्स आलेले आहेत, आमच्यासोबत येऊन होळीचं सेलिब्रेशन त्या नेहमी करत असतात. तर सर्व फॅमिली एकत्र येऊन आम्ही इथं सेलिब्रेशन अशा पद्धतीने प्रत्येक वर्षी करत असतो. पण यावर्षीची या आर्मी कॅम्पमधील माझी शेवटची होळी आहे, कारण फौजींची आलेली आहे पोस्टिंग. तर इथे माझी ही शेवटची यावर्षीची दोन हजार पंचवीसची होळी आहे. तर सर्व मैत्रिणींनी एकमेकींना कलर्स लावलेले आहेत. भरपूर स्टेटच्या मैत्रिणी आहेत, हरियाणा, राजस्थान, यू पी, बिहार, कन्याकुमारी, ओडिसा अशा भरपूर वेगवेगळ्या स्टेटच्या मैत्रिणी आहेत. किती छान वाटतं ना, अशा वेगवेगळ्या स्टेटचे सगळे आपण मित्रमैत्रिणी एकत्र येऊन होळी, बाकी सगळे सण जितकेही वर्षातील आहेत ते सेलिब्रेट करत असतो. खूप छान वाटतं आम्हाला एकत्र येऊन. तर इकडे थोडासा व्ह्यू दाखवते. सगळ्या मैत्रिणी बघू शकता इकडे एकत्र जमलेले आहेत. आमच्या अजून त्या साईडला सुद्धा आर्मी क्वार्टर्स भरपूर आहेत, पण इथे थोडंसं मोठा एरिया असल्यामुळे इकडे सेलिब्रेशन केलं जातं. आत भरपूर असे क्वार्टर्स अजून आहेत.
तर होळी खेळण्यासाठी सकाळपासून सर्वांची सुरुवात तर झालेलीच आहे, पण सगळ्या मैत्रिणी एकत्र येऊन होळी खेळण्याचा जो आनंद आहे तो वेगळाच आहे. खूप छान वाटतं असं. तर इकडे सगळ्यांचं होळी खेळत खेळत फोटो काढणं, व्हिडिओ बनवणं तर सुरूच आहे. तर खूप मैत्रिणी आम्ही एकत्र येऊन एन्जॉय करत असतो. अशा पद्धतीने प्रत्येक वर्षी अशा पद्धतीने इथे होळी खेळली जाते. याच्यानंतर थोडंसं सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून इकडं बघू शकता सगळ्या होळीच्या गाण्यांवरती सगळ्यांचा डान्स वगैरे सुरू आहे. तर खूप एन्जॉय सगळेजण करत आहेत, खूप छान वाटतं. आमचे सर्व फौजी तर प्रेझेंट नाहीत, कारण कॅम्पसाठी बाहेर गेलेले आहेत. तर सर्व लेडीजांनी मिळूनच इथं होळीचं जे सेलिब्रेशन आहे ते आम्ही केलेले आहेत. इथे आमच्या सिनियर्स आहेत, त्यासुद्धा येऊन सगळ्यांसोबत होळी एन्जॉय करतात, बघू शकता. तर सर्व मैत्रिणींना तर माहीतच होतं की माझी शेवटची होळी आहे आर्मी कॅम्पमधील आणि याच्यानंतर या मैत्रिणी मला कधीच भेटणार नाहीत, कारण एक वेळ एका कॅम्पमधून निघलं की दुसरीकडे पोस्टिंग आलं की ज्या पहिल्या मैत्रिणी असतात त्या नंतर भेटत नाहीत. असं भरपूर वेळा प्रत्येकासोबत होत जातं. तीन चार वर्ष आपण एकत्र राहतो खूप छान एकदम फॅमिलीसारखं, आणि नंतर त्यांच्यापासून दूर होतो. फक्त राहतात त्या चांगल्या चांगल्या आपल्याकडे आठवणी. पण मोबाईलमध्ये कमीत कमी आपण आपल्या सगळ्या आठवणी कॅप्चर करून ठेवू शकतो. मला तरी खूप वाईट वाटत होतं, पण काय करणार, जे आहे ते ॲक्सेप्ट करायलाच लागतं. तर अशा पद्धतीने इकडे सर्वांची होळीचं जे एन्जॉय आहे ते सुरू आहे. सर्व फौजी फॅमिलींचं असंच आहे, एक दोन ते तीन वर्ष एका ठिकाणी राहायचं आणि नंतर दुसऱ्या ठिकाणी निघून जायचं. तर इकडे बघू शकता सर्व मैत्रिणी ह्या माझ्या आहेत, सगळ्या वेगवेगळ्या स्टेटच्या आहेत, खूप छान मैत्रिणी आहेत. तर आपल्याकडे लेडीज थोडं कमीच होळी खेळतात, पण इकडे भरपूर होळीला लेडीज पुढं होऊन असं एन्जॉय करत असतात, कारण एम पीमध्ये मथुरा वृंदावन जवळच आहे आणि या साईडला जास्त श्रीकृष्णाची पूजा केली जाते. तुम्हाला तर माहीत आहे भगवान श्रीकृष्ण यांना होळी किती प्रिय होती. आणि आता सध्या तरी वृंदावनमध्ये इतकी गर्दी आहे ना, तर खूप सारा एन्जॉय आम्ही सर्व मैत्रिणींनी मिळून इथे केलेला आहे. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
आणि एक वेळ Pushpa's kitchen या चॅनेलला नक्की भेट द्या. तर इकडे आमची सगळ्यांची छान अशी होळी एन्जॉय करून झालेली आहे. याच्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे करून घरी आलेलो आहोत. इकडे आम्ही पाच सहा मराठी मैत्रिणी आहोत. तर आम्ही ठरवलं थोडंसं आपणही आपलं मराठी गाण्यांवरती एन्जॉय करायचा. तर आमची इकडे बघू शकता वेगळी होळी सुरू आहे. म्हटलं हा दिवस नंतर येणार नाही, तर एक छोटीशी आठवणही होऊन जाईल. तर सगळ्यांनी ते फुल एन्जॉय केलेला आहे. सर्वांनी कोणताही क्षण असो खूप एन्जॉय करून जगलं पाहिजे, कारण जीवनात अशा गोष्टी परत परत येत नाहीत. तर आजचा दिवस उद्या कधीच येत नाही, म्हणून नेहमी हसत खेळत राहून फुल एन्जॉय केला पाहिजे, कोणत्याही गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे. कलर्स तर सगळ्यांनाच आवडतात आणि होळी म्हणजे सगळेजण पुढे खेळण्यासाठी रेडी असतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत होळी ही खूप छान अशी सेलिब्रेट केली जाते. तर हा होता आजचा होळीचा छोटासा व्हिडिओ जो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तुम्ही सर्व माझे यूट्यूब फॅमिली आहात, तुमच्यासोबतही सर्व छोट्या मोठ्या गोष्टी जे सेलिब्रेशन आम्ही करत असतो भरपूर असे मी तुमच्यासोबत शेअर करतच असते. तर हा आजचा होळीचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आम्हा सर्व फौजी पत्नींचा होळी सेलिब्रेशनचा हा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. ज्या बाहेर स्टेटच्या मैत्रिणी आहेत त्यांच्याकडे अशी ही एक पद्धत आहे. होळी खेळल्यानंतर संध्याकाळी सर्व मैत्रिणी एकमेकींच्या घरी जाऊन नाश्ता वगैरे करत असतात. जसं आपण दिवाळीला एकमेकांच्या घरी जाऊन फराळ करत असतो तसंच आहे यांच्याकडे होळी खूप मोठ्याने साजरी केली जाते. तर आम्ही एकमेकींच्या घरी जाऊन संध्याकाळी फराळ करत असतो. आपल्याकडे जशी करंजी बनवतात तसे यांच्याकडे करंजी बनवतात आणि त्याला गुजिया म्हणतात, पण ती फक्त खव्याची असते. जसं आपण गुलाबजामुन खव्याचे बनवतो त्या प्रकारे. संध्याकाळी सर्व मैत्रिणी एकमेकींच्या घरी जाऊन नाश्ता वगैरे करतात. तर आम्ही सुद्धा संध्याकाळी जाणार आहोत. होळी खेळल्याच्या नंतर सर्वांनी थोडेसे फोटोसुद्धा शूट केलेले आहेत, तेही मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, बघू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. आणि पुन्हा एकदा सर्वांना हॅप्पी होली. आपल्याकडे तर आता रंगपंचमी आहेच, तर त्यात तुम्हीसुद्धा सर्व माझ्या ताई, दादा, सर्व यूट्यूब फॅमिली खूप एन्जॉय करा. धन्यवाद.